ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरात आज उपजिल्हा रुग्णालयाच्या आणखी 100 बेडच्या विस्तारित इमारतीचं भूमिपूजन राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या हस्ते पार पडलं. हा कार्यक्रम आयोजित करताना विचारात न घेतल्यामुळे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांनी यावर बहिष्कार टाकला होता. तर माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या नावाचा कुठेही पत्रिकेत उल्लेख नाही अशी नाराजी व्यक्त करीत परिचारक समर्थकांनी देखील यावर बहिष्कार टाकल्याचं जाहीर केलं होतं. या कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिकेवर सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचे कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून नाव टाकलं होतं. तर प्रोटोकॉलनुसार अनेक आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी यांचीही नावे टाकण्यात आली होती. मात्र स्वतः तानाजी सावंत वगळता कार्यक्रम पत्रिकेवरील इतर लोकप्रतिनिधी उपस्थित राहिले नसल्याचं दिसून आलं. तर या कार्यक्रमाचा स्टेजवर आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्यासहित शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत, भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन अनिल सावंत यांच्यासह काही राजकीय पक्षांचे मंडळी देखील विराजमान असल्याचं दिसून आलं. या कार्यक्रमात बोलताना कासेगावचे प्रशांत देशमुख यांनी आपली नाराजी प्रकट केली. तर आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी बोलताना आमदार आवताडे व परिचारक यांनी या कार्यक्रमासाठी यायला पाहिजे होते, ते उपस्थित राहिले नाहीत, ही बाब निषेधार्थ असल्याचं म्हटलंय. एकूणच आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या हट्टापायीच या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं की काय असा प्रश्न उपस्थित होऊ लागला होता. आणि यातूनच आज पंढरपुरात पार पडलेल्या इतक्या महत्त्वपूर्ण कार्यक्रमाकडे आमदार आवताडे व माजी आमदार परिचारक समर्थक आणि तसेच पंढरपुरातील विविध संघटनांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते यांनी देखील पाठ फिरवल्याचं चर्चा कार्यक्रमस्थळी होताना दिसून आली. या कार्यक्रमावर बहिष्कार टाकण्याचे कारण सांगताना काल आमदार आवताडे यांनी पंढरी वार्ताशी बोलताना भूमिपूजनाचा हा कार्यक्रम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढील महिन्यात पंढरपुरात येणार आहेत त्यावेळी करावा, त्यामुळे पंढरपूरच्या अनेक समस्या त्या ठिकाणी उपस्थित केल्या जाऊ शकतात आणि त्यावर मुख्यमंत्री घोषणाही करू शकतात, त्यामुळे त्यांच्याच हस्ते कार्यक्रम करावा असा माझा आग्रह होता. मात्र परस्परच या भूमिपूजन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आल्याची नाराजी व्यक्त केली होती. भूमिपूजन सोहळ्यानंतर आपले मनोगत व्यक्त करताना आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी आमदार आवताडे व माजी आमदार परिचारक समर्थक यांनी टाकलेल्या बहिष्काराबाबत बोलताना आपल्या भाषणातून खडे बोल सुनावत उलट बहिष्कार टाकण्याच्या प्रचारांचा निषेध केला आहे.
कोण करतं, कोणी करायला पाहिजे, कोणी बघायला पाहिजे, हा जिल्हा प्रशासनाचा प्रश्न आहे, माझ्या आरोग्य विभागाचा नाही. पहिले लक्षात घ्या. आणि ज्या पद्धतीनं एका संविधानिक पदावरती असलेला व्यक्ती, सभापती असेल, उपसभापती असेल, तुम्ही सुद्धा शासनाचे प्रशासनाचे एक आपण अंगीकृत भाग आहात. आणि ज्या पद्धतीनं लोकार्पण किंवा भूमिपूजन असेल, जनतेच्या हिताचे कार्यक्रम आपण त्या ठिकाणी घेतो, त्यावेळेस स्वतःचा वैयक्तिक मान पान अपमान हे सगळं विसरून जनतेच्या भल्यासाठी त्या ठिकाणी आपण जायला पाहिजे, हे तुमच्या नेत्यांना सुद्धा माझी कळकळीची विनंती.
ह्याच्यामध्ये कुठलाही दुजाभाव नाही, कुठलंही पक्षीय राजकारण नाही. ज्या ज्या वेळी संपूर्ण Maharashtra तनं ज्या ज्या फायली माझ्याकडे येतात आरोग्याच्या बाबतीतल्या, त्या त्या फायली तात्काळ, मग हा राष्ट्रवादीचा आहे का, तो काँग्रेसचा आहे का, तो बीजेपीचा आहे का, तो शिवसेनेचा आहे, तो आरपीआयचा आहे का, तो आणखी कुठला आहे, हे कुठलंही न बघता आरोग्याच्या व्यवस्था माझ्या 12.5 कोटी जनतेला मिळाल्या पाहिजे एवढा ध्यास घेऊन त्या ठिकाणी मी कुठलाही पक्षीय मतभेद न करता त्याला मंजुरी देतो आणि तुम्ही ती माहिती घ्या. त्याच्यामुळं अर्धवट माहितीच्या आधारे लोकार्पण किंवा भूमिपूजन लोकांच्या हितासाठी घेतलेला ध्यास ह्याला जर कुणी जर त्याला नख लावत असेल, अशा गोष्टीचाही मी ह्या व्यासपीठावरनं सगळ्यांच्या साक्षीनं निषेध करतो. आज सार्वजनिक विभागातर्फे जो जिल्हा उपरुग्णालय 100 बेडचं हॉस्पिटल, त्याचं 200 बेडमध्ये आपण रूपांतर करतोय. खरं तर हा भूमिपूजन सोहळा म्हणण्यापेक्षा वरचा जो एक मजला वाढवतोय त्याचा विस्तारीकरणाचा सोहळा आहे. 100 बेडचं 200 बेड करणं आणि ह्याची रक्कम 13 कोटी 70 लाख आहे. कालावधी 18 महिने आहे. खरं जर हे तर थोडं मला अगोदर सांगितलं असतं तर हे 18 महिन्याचा कालावधी एकच फ्लोअर वाढवायचा आहे, त्याच्यामध्ये हार्डली 6 ते 7 महिने लागतात. कारण माझ्या जिल्ह्यामध्ये सुद्धा 500 खाटाचं, 150 खाटाचं, 100 खाटाचे सगळे हॉस्पिटल नव्यानं आम्ही येऊ घातलेले आहेत. त्याची मुदत 6 ते 7 महिन्यापेक्षा मी जास्त दिलेली नाही, MOU करून त्या पद्धतीने घेतलेला आहे. कारण जास्तीत जास्त पटकन हे इन्फ्रास्ट्रक्चर तयार होणं आणि माझ्या खात्याकडं त्या ठिकाणी ह्या सर्व स्टाफ त्या ठिकाणी नेमणं आणि लोकांच्यासाठी लोकार्पण करणं हा त्याच्या मागचा हेतू असला पाहिजे. जर कुठल्याही यंत्रणेचा, कुठल्याही विभागात जनतेपासनं नेत्यापर्यंत, मुख्यमंत्र्यापासून पंतप्रधानापर्यंत सर्वांनी त्याला आशीर्वाद दिला पाहिजे, ही माफक अपेक्षा मी आपल्या ह्या कार्यक्रमातनं ठेवतोय. आणि म्हणून तुम्ही बघितलं असेल, जसं आरोग्य खात्याचा कारभार मी सांभाळायला घेतला त्या दिवसापासून आरोग्य खातं रुटीन काम करतच असतं, त्यांची ड्युटी आहे, रिस्पॉन्सिबिलिटी आहे, त्यासाठी शासन त्यांना पगार देतं, तो भाग नाही. पण त्याही पलीकडे जाऊन आरोग्य विभागानं Maharashtra मध्ये नव्हे संपूर्ण भारतामध्ये एक वेगळा ठसा देवदूत म्हणून त्या कोरोनाच्या काळामध्ये अवतरल्या आणि स्वतःचं कुटुंब, स्वतःचं संपूर्ण कुटुंब बाजूला ठेवून सर्वसामान्य जनतेसाठी त्या रस्त्यावर उतरल्या आणि त्याचं कुठंतरी एक आपण ॲप्रिसिएशन करणं गरजेचं आहे. आणि म्हणून तुम्ही कार्यक्रमात सदर हॉस्पिटलमधला 100 बेडचं 200 बेड याचं भूमिपूजन झालं असं मी घोषित करतो. आणि जो मुद्दा माननीय उपसभापती यांनी उपस्थित केला, माननीय परिचारक असतील, माझे सहकारी माननीय अवताडे साहेब असतील, आणखी सगळे जे काय प्रोटोकॉलपासून नावं ठेवले, नावं या ठिकाणी लिहिलेली आहेत, हे असतील किंवा नसतील, लोकसहभागामध्ये लोकांच्यासाठी आपण ज्यावेळेस काम करत असतो, हे वैयक्तिक स्वार्थ या ठिकाणी कुठला नसतो, वैयक्तिक मानपान नसतं, या ठिकाणी कुठला सामुदायिक विवाह सोहळा नाही किंवा वैयक्तिक सोहळा नाही, वैयक्तिक कुठला घराचं पूजन नाही, हे सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी एकत्र आलेले आपण कार्यकर्ते असतो. आणि म्हणून असा कुठलाही मनात किंतु परंतु हेतू न ठेवता सर्वसामान्यासाठी ह्या ठिकाणी यायचं आणि ज्याप्रमाणे आपल्या भावना आपण ह्या व्यासपीठावर व्यक्त केल्या त्या पद्धतीनं प्रशासनाला आपण त्यांची ह्या गोष्टीची दखल घ्यायला डेफिनेट भाग पाडू, पण गैरहजर राहून त्याची व्यथा कोणीतरी मांडायची आणि मग त्या गोष्टी तिथपर्यंत पोहोचवायच्या, ह्यापेक्षा आपण जनतेचे सेवक आहोत हा जर मेसेज समाजाला द्यायचा असेल तर त्या ठिकाणी त्यांनी उपस्थित राहायला हवं होतं, एवढंच खेद व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद.